सो आता आपण जेव्हा म्हणतो की लग्न लेट होत आहे, लग्न इन जनरल उशिरा होत आहेत. आता म्हणजे माझ्या बहिणीचं लग्न तिच्या 24ला झालं, तर मी 32शीच आहे. तर आता एक इन जनरल पॅटर्न काय दिसतोय, म्हणजे आता लग्न ही 30ला होत आहेत, 32ला होत आहेत, कशी होत आहेत?
मी म्हणेन 27च्या पुढेच होतात. हा विचार सुरू होतो घरामध्ये, की आता लग्नासाठी बघायचं का?
हं.
त्याचं कारण शिक्षणाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. पुन्हा मी तेच म्हणेन, की न्यूक्लिअर फॅमिली असल्यामुळे 1-2 मुलं असल्यामुळे पॅरेंट्स पण अगदी फुल सपोर्ट असतात. आम्ही कमवतोय, आमचं वय आहे, तू बिनधास्त तुला हवं तेवढं शिक, हवं तिथे जॉब कर आणि तू सेटल हो, त्याच्यानंतर तू लग्नाचा विचार कर. मुलगा असो, मुलगी असो. आता त्याच्या बाबतीत कोणी असं ॲट लीस्ट अर्बन इंडियामध्ये तरी असं नाहीये. ते इक्वालिटी बऱ्यापैकी आहे. रुरल इंडियाचा विषयच वेगळा आहे. त्याच्यामुळे त्यांना शिक्षणासाठी खूप महत्त्व दिलं जातं. मग 21 किंवा 22व्या वर्षी डिग्री, मग त्याच्या पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशन 2 वर्षाचं किंवा 3 वर्ष.
हं.
हं.
त्याच्यानंतर मी पहिला जॉब करते. ऑब्व्हियसली पहिला जॉब मला माझ्या रिक्वायरमेंट प्रमाणे मिळत असतो. जे काही येते अपॉर्च्युनिटी त्याला हो म्हणायचं. मग मी त्याच्यानंतर 2 जॉब चेंज केल्यावरती मी म्हणते हां, आता ठीक आहे. आता जरा बरी कंडिशन माझी आली. त्याच्यामुळे मुलगा किंवा मुलगी 27 किंवा 28 पर्यंत त्यांना ओके वाटेल अशा एका रिस्पेक्टेबल पोझिशन पर्यंत पोहोचतात.
हं.
मग त्याच्यापुढे ते विचार करतात, की हां, आता आपल्याला कोणी जोडीदार हवाय किंवा कशाप्रकारे.
बघायला पाहिजे.
मग त्याच्यापुढे 2-3 वर्ष त्या रिजेक्शन आणि ह्या प्रोसेसमध्ये जातात. त्यामुळे 32, 33, 35 in fact इथपर्यंत आता ती एज लिमिट वाढलेली आहे.
हं.
आणि दुसरं त्यातलं पूर्वी कसं असायचं, कुटुंब चांगलं आहे, हे ह्याला ओळखतात, ते त्याला ओळखतात, करून टाका लग्न. हाच क्रायटेरिया होता.
<chuckles>
आम्हाला कळतंय ना तुम्हाला काय हवंय आणि काय नकोय ते.
हं.
हा मुलगा आणि ही मुलगी जुळतंय, ह्या कुटुंबाचं आणि ह्या कुटुंबाचं बाकी सगळं जुळतंय. मी सांगते ना, करून टाका लग्न.
अच्छा.
असं
हो.
<laughs>
होतं. आता तसं नाहीये. आता मुलं-मुली ह्या डिसिजनमध्ये उतरल्यापासून ते कम्पॅटेबिलिटी, करिअर ग्रोथ, गोल्स त्यांची ह्याच्यावरती जास्त फोकस आहे. आणि सगळ्यात जास्त माझं नेचर जमलं पाहिजे, माझी व्हाईब मॅच झाली पाहिजे, तरच मी पुढे जाणार. त्याच्यामुळे मग ते प्रोसेस अजून डिले डिले होते. आणि ऑफकोर्स त्याला आई-वडिलांचंही प्रेशर नसतं. म्हणजे पूर्वीचा काळ घेतला आणि तिशीची मुलगी तर त्याला घोडनवरी म्हटलं जायचं, की म्हणजे आता आता अशक्य आहे हिचं लग्न होणं.
म्हणजे हिला वटवा आता म्हणजे. हां.
हां, आता कसंही करा, जो
<laughs>
<laughs>
मिळेल त्याच्याशी करा.
बरोबर.
आता तिशीला पॅरेंट्स पण कूल असतात, की ठीक आहे ना, तिला हवाय तसा
मिळून जाईल.
हं.
बघू ना अजून 1-2 वर्ष, आम्हाला काही जड नाही झाली मुलगी. सो it's okay आणि ती पण फायनान्शियली इंडिपेंडंट आहे. सो ओके, आपण थांबूया अजून. त्यामुळे ते प्रेशर पण गेलं आणि समाजाचं प्रेशर पण गेलं. पूर्वी जसं मी म्हटलं, की 30 वर्षाची मुलगी तुमच्या घरात असली तरी समाजाला बऱ्याच उठाठेवी असायच्या ना, की अरे हिचं लग्न नाही झालं,
हं, हं, हं.
हं.
अरे हिचं लग्न. आता सगळेजण त्यांच्या पर्सनल स्पेसला कोणी हात लावायला जात नाही.
पण आता विचारत नाहीत समाजात लोक, सोसायटीमध्ये.
त्यांचं ते बघून घेतील. त्यांचं ते बघून घेतील. योग्य वेळ आली की सांगतील आपल्याला.
आणि आता असं पण आहे ना, म्हणजे तुला विचारलं जरी तुला उत्तर नीट मिळेल याची काही अपेक्षाच नाही ना.
अजिबातच नाही.
<chuckles> पण मागे गॉसिपिंग तर करतच असतात, की "हे झालं नाही हां,
हा पण एक फॅक्टर आहे.
गॉसिपिंग केलं तरी पूर्वी कसं व्हायचं, समाज टोचून बोलायचा, की
याचं अजून लग्न." टोचून बोलायचं.
हं.
30 वर्षाची मुलगी घरात बसवली आणि तुम्ही इतके शांत कसे राहू शकता?
बरोबर.
हे तुमचे नातेवाईक असतील, नातेवाईकांचे नातेवाईक असतील, लग्नाकार्याला गेलात तरी सगळे बोलायचे. आता फक्त आपापसात की अजून नाही.